shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात, तसेच जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. एकादशी ही भगवान विष्णूंची कन्या आहे. या दिवशी तिचा जन्म होऊन तिने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून सर्व व्रतांमध्ये उत्पत्ती एकादशीचे व्रत हे विशेष मानले जाते. यासोबतच हे व्रत केल्याने वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापं नष्ट होतात. अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तसेच ज्यांना एकादशीचा उपवास सुरू करायचा आहे ते उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता. त्याचबरोबर अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या एकादशीचं व्रत अवश्य करायचं आहे. या एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला 1000 एकादशांचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार उत्पत्ती एकादशीला सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. हे पान आणल्याने कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या सकाळी तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये या झाडाचे एक पान आणायचे आहे.
भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा या असतात आणि या इच्छा पूर्ण व्हाव्या असं प्रत्येकाला वाटत असते. या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत, प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात त्यावेळी आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या इच्छा या अपूर्ण राहतात. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार आपण काही प्रभावी उपाय जर केले, नक्कीच आपल्या कुंडलीमधले ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्या प्रयत्नांना यश मिळून आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर तुमची इच्छा ही तुमच्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, मुलांना चांगली नोकरी मिळावी याबद्दल असेल किंवा पतीची प्रगती व्हावी किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल, एखादा आजार असेल त्या आजारपणामधून तुम्हाला लवकर बाहेर यायचं असेल किंवा तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, नवीन घर खरेदी करायचं आहे परंतु घर खरेदी करण्यासाठी योग्य मार्ग मिळत नाहीये, जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांची पूजा केल्याने देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामध्येच एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. एकादशीच्या दिवशी जर आपण व्रत केले आणि तुळशीची पूजा जर केली नाही तर आपल्याला त्या एकादशीच्या व्रताचं फळ देखील प्राप्त होत नाही. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि विष्णूंची पूजा देखील तुळशीशिवाय पूर्ण होत नाही. इतकं महत्त्व या तुळशीला दिले जाते. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते तिथे कधीही कोणताही वास्तुदोष किंवा नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. तुळशीच्या पानांमध्ये विष्णूची स्पंदने आकर्षित करण्याची शक्ती असते आणि म्हणून उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अगदी तुम्ही उद्या ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान केले तर या स्नानाचं तुम्हाला कितीतरी अधिक हजार पटीने पुण्याची प्राप्ती होते. स्नान करून झाले की स्वच्छ कपडे परिधान करायचे, देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची, तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, देवघरामध्ये सुद्धा एक दिवा लावायचा. यानंतर ना हा उपाय करायचा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे, म्हणून हे पान तुम्ही आजच तोडून ठेवा, कारण एकादशीला तुळशीची पानं तोडली जात नाही. किंवा उपाय करण्यासाठी तुम्ही तुळशीपाशी खाली गळून पडलेली पानं असेल तर ते देखील घेऊ शकता किंवा जिथे फुलभंडार आहे तर तिथे सुद्धा तुळशीची पानं ही विकायला असतात.
जसे तुम्हाला शक्य होईल तसे तुम्हाला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं, यानंतर ते पान कोरडं करायचं. उपाय देवघरासमोरच करायचा आहे, यामुळे देवघरामध्ये दिवा लावलेला असावा. जेव्हा कुठलीही सेवा आणि उपाय करतो तेव्हा तिथे दिवा हा प्रज्वलित केला जातो, कारण आपली सेवा, आपला उपाय जो आहे तर तो भगवंतापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. यानंतर हळद कुंकू पाणी टाकून मिक्स करायचं आहे. एक काडी घ्यायची आहे, त्या काडीने त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमची इच्छा लिहायची आहे, जसे की नोकरी मिळण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी जी काही इच्छा असेल ती तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये लिहायची आहे. यानंतरनं एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये त्याच हळदी आणि कुंकवाने स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्या तांदळावरती 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे जे तुळशीचं पान आहे तर हे ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायचे आहेत. त्याला हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्या पानावरती तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्ही जी काही इच्छा पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी बुधवारी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे. यानंतरनं एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ते तुळशीपत्र, त्याचबरोबर ते 1 रुपयाचं एक नाणं, 2 लवंगा या तुम्हाला बांधायच्या आहेत आणि ते बांधून तुम्हाला तुळशीच्या जाड फांदीला बांधून द्यायचं आहे. बांधताना तुमची इच्छा अवश्य व्यक्त करायची आहे. जेव्हा तुम्ही दररोज तुळशीची पूजा करणार आहे त्यावेळी तुम्हाला पूजा करून झाली की इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला ती पोटली सोडून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. नक्की करून पहा, या उपायाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.